विधानसभा निवडणुकीच्या आधी अंतरवाली सराटी जाणाऱ्या आमदारांची अक्षरशः रांग लागली होती. यात आजी माजी आमदार होते, इच्छुक उमेदवार होते, तर काही जरांगे समर्थकही होते. पण याच काळात अशी एक भेट झाली ज्याचा ना कसला फोटो समोर आला ना कसला माहिती. ही भेट होती धनंजय मुंडे आणि मनोज जरांगेंची, ज्यात वाल्मिक कराड स्वतः उपस्थित होते. याशिवाय आणखी एक व्यक्ती या भेटीत उपस्थित होता ज्याच्याविषयी माहिती फक्त धनंजय मुंडे आणि मनोज जरांगे या दोघांनाच आहे. धनंजय मुंडे भल्या पहाटेच अंतरवालीत आले, वाल्मिक कराडांशी माझी ओळख करून दिली आणि निवडणुकीसाठी मदत मागितली असा खुलासा जरांगेंनी स्वतः जरी केला असला तरी या भेटीनंतर मात्र मध्यरात्री झालेल्या चर्चेचा परिणाम अख्ख्या निवडणुकीत दिसून आला. धनंजय मुंडे एक लाख चाळीस हजार मतांनी निवडून आले. जरांगे ज्या वाल्मिक कराडांना भेटले होते त्या वाल्मिक कराडांच्या भेटीविषयी गेल्या पंचावन्न दिवसात एक अक्षरही बोलले नाही. मात्र वाल्मिक कराडांची भेट झाल्याचं सांगून जरांगे डिफेन्सिव्ह मोडमध्ये का गेलेत? शिवाय मध्यरात्रीच्या भेटीतली चौथी व्यक्ती कोण होती? या भेटीत नेमकं काय झालं? धनंजय मुंडे खरंच जरांगेंच्या पाया पडले का? याची ए टू झेड स्टोरी या व्हिडिओत तुम्हाला मी सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. रात्रीच्या वेळी दोघे बाहेर उभा होते, दोघांना आत बोलावलं. धनंजय मुंडेंनी त्या सरमळाची म्हणजे वाल्मिक कराडांची माझ्याशी ओळख करून दिली. बैठकीत चर्चा झाली. निवडणुकीच्या काळात चर्चा ही लक्ष ठेवा, साथ द्या अशीच असते. माझ्यावर अन्याय झाला तेव्हा मराठा समाजानेच मला साथ दिली आहे, तेव्हा लक्ष असू द्या असं धनंजय मुंडे म्हणाले. या भेटीनंतर ते दोघेही निघून गेले असा खुलासा मनोज जरांगेंनी रुग्णालयात पडलेल्या बेडवरून केला. पण ही स्टोरी सुरू होते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. आठ सप्टेंबरला सकाळी सकाळी जरांगेंनी धनंजय मुंडे भेट घेऊन गेल्याचं जाहीर केलं. धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीयांनी दिलेल्या माहितीनुसार ओल्या दुष्काळाची पाहणी करताना जरांगेंनी कृषी मंत्री या नात्याने धनंजय मुंडेंना फोन केला. शेतकऱ्यांना सरसकट मदत करण्याचा शब्द धनंजय मुंडे यांनी फोनवरून दिला. हा शब्द मान्य करायला आम्ही तयार आहोत असं जरांगे म्हणाले. यावेळी माध्यमाचे कॅमेरे जरांगेंच्या समोरच होते आणि फोन स्पीकरवर होता. ही चार सप्टेंबरची घटना होती. आठ सप्टेंबरला मध्यरात्री संभाजीनगर विमानतळावर उतरून परळीला जाताना जरांगेंची भेट घ्यायचं धनंजय मुंडेंनी ठरवलं. अचानक ठरलेली ही भेट होती. या भेटीत धनंजय मुंडेंच्या सोबत वाल्मिक कराड सुद्धा होते. भेटीमध्ये मराठा आरक्षण, शेतकऱ्यांचे प्रश्न यावर चर्चा झाली. स्वतः जरांगेंनीही आरक्षणावर आपण बोलल्याचं दुसऱ्या दिवशी सकाळी सांगितलं. तासभर चाललेल्या या बैठकीचा मूळ उद्देश पुढे महिनाभरावर आलेली विधानसभा निवडणूक होता. दुसरीकडे धनंजय मुंडे यांनी या भेटीवर बोलणं कायम टाळलं. काळ निवडणुकीचा होता आणि जरांगेंची मदत मागितल्याचा चुकीचा मेसेज मतदारसंघात गेला असता, त्यामुळे धनंजय मुंडे यांनी त्यावर मौनच बाळगलं. मात्र ही भेट गुप्त ठेवणं जरांगेंसाठी सोयीस्कर नव्हतं, त्यामुळे त्यांनी माध्यमांसमोर सगळं काही दुसऱ्या दिवशी सकाळीच सांगून टाकलं.
वाल्मिक कराड यांना आपण भेटलो हे जरांगेंनी आजपर्यंत कधीही जाहीर केलेलं नव्हतं. या भेटीत आणखी एक व्यक्ती होती ज्याविषयी आजपर्यंत कधीही चर्चा झाली नाही. परळीतल्या ज्या व्यक्तीने ही भेट घडवून आणली होती ती व्यक्ती स्वतः या भेटीत उपस्थित होती. या भेटीविषयी गुप्तता पाळली जाईल असंही तासभर चाललेल्या बैठकीत ठरलं होतं. मात्र जरांगेंनी दुसऱ्याच दिवशी जाहीर केलं, त्यामुळे धनंजय मुंडेंनी सुद्धा भेट झाल्याचं नाकारलं. मात्र भेटीत जे ठरलं त्यानुसार पुढे खरंच झालं का असाही प्रश्न उपस्थित होतो. या बैठकीची माहिती असलेल्या एका व्यक्तीने सांगितल्यानुसार धनंजय मुंडेंनी निवडणुकीवरही चर्चा केली. परळीत ऐनवेळी मराठा कार्ड खेळलं जाऊ शकतं याचा अंदाज धनंजय मुंडेंना होता. आपल्यावर जेव्हा अन्याय झाला, म्हणजे जेव्हा गोपीनाथ मुंडेंची साथ सोडण्याची वेळ आली तेव्हा परळीतल्या मराठा समाजाने साथ दिली होती अशी माहितीही जरांगेंना देण्यात आली, ज्याविषयी खुलासा स्वतः जरांगेंनीच केलाय. खरं तर जरांगे आणि धनंजय मुंडे यांची ही पहिलीच भेट नव्हती. यापूर्वी जरांगेंचं उपोषण सोडवण्यासाठीही एकदा धनंजय मुंडेंना शिष्टमंडळात पाठवण्यात आलं होतं. पण पहाटेची भेट ही निवडणुकीपूर्वी झालेली असल्यामुळे त्याला विशेष महत्त्व होतं. परळीतला भेटीत उपस्थित असलेला एक व्यक्ती आणि वाल्मिक कराड या दोघांनी धनंजय मुंडेंना या भेटीसाठी तयार केल्याचंही बोललं जातं, कारण मदत मागण्याची आवश्यकता नाही असं धनंजय मुंडेंचं सुरुवातीला मत होतं. मात्र अंतरवालीत जाऊन जरांगेंची भेट घेतली हे जेवढं खरं आहे तेवढं जरांगेंनीही परळीचं मैदान निवडणुकीसाठी मोकळं सोडलं हे सुद्धा तेवढंच खरं आहे. बीड जिल्ह्यातील मतदारसंघ असतील किंवा येवला, जरांगेंनी स्वतः सगळीकडे जाऊन वातावरण ढवळून काढलं. परळी मतदारसंघातले तर लोक अनेकदा जरांगेंकडे मतदारसंघात सभा घेण्यासाठी या दौरा काढा अशी मागणी करण्यासाठी यायचे, मात्र परळीत निवडणुकीनंतर येईल असा त्यांचा निरोप असायचा. मध्यरात्रीची भेट आणि जरांगेंनी परळीकडे फिरवलेली पाठ यामुळेही वेगवेगळ्या चर्चा होणं अपेक्षित आहे. दरम्यान भेटीच्या दिवशीच परळीत जरांगेंची एक सभा झाली होती, ज्यात धनंजय मुंडेंवर कोणतीही टीका करण्यात आली नव्हती. अंतरवालीतल्या भेटीचे काही मोजके व्हिडिओ आणि फोटो जरांगे यांच्या जवळच्या व्यक्तींकडे उपलब्ध होते, मात्र ते कधी समोर आले नाहीत. जरांगेंनी वाल्मिक कराडांच्या हातात हातही तेव्हा मिळवल्याची माहिती होती. हेच फोटो ऐनवेळी जरांगेंना अडचणीत आणण्यासाठी बाहेर काढले जाऊ शकतात. त्यापूर्वी जरांगेंनी कराडांना आपण भेटलं असल्याचं जाहीर करून टाकलं. धनंजय मुंडे आणि जरांगेंची भेट झाली तेव्हा निवडणुकीला बराच कालावधी बाकी होता, त्यामुळे परळीत समोरचा उमेदवार कोण असेल याविषयी धनंजय मुंडेंना कोणतीही कल्पना नव्हती. परळीत पवारांकडून वंजारी समाजातलाच उमेदवार दिला जाईल असं तेव्हा अपेक्षित होतं, पण या दुसरी शक्यता म्हणून जर पवारांनी मराठा कार्ड टाकलं तर जरांगेंची गरज लागेल अशी परिस्थिती होती. जरांगेंनी ज्या ज्या उमेदवारांना पाडायचं असं ठरवलं होतं त्यात धनंजय मुंडेंचंही नाव होतं, पण प्रत्यक्षात या यादीतल्या जवळपास सर्व उमेदवारांच्या मतदारसंघात जरांगेंचा दौरा झाला. अपवाद होते फक्त धनंजय मुंडे. धनंजय मुंडेंवर परभणीतल्या सभेतून अत्यंत आक्रमक बोललेल्या जरांगेंनी खरंच परळी धनंजय मुंडेंसाठी मोकळी सोडली होती का याविषयी निवडणुकीच्या काळातही अनेकदा चर्चा व्हायची, कारण बाजूच्या माजलगाव मतदारसंघातही जरांगेंची भूमिका ही आडसकरांना फायदा होईल अशी होती. तर अनेक जरांगे समर्थक कधी आडसकर तर कधी तुतारीचं नाव घ्यायचे. कुणाच्या बाजूने उभा राहायचं किंवा कुणाला मतदान करायचं हा निर्णय जरांगेंनी मराठा समाजावर सोडला होता. मात्र जरांगे ज्या ज्या भागात फिरायचे तिथे फरक पडायचा.
बीड विधानसभेत जरांगेंनी लक्ष घातल्यामुळेच संदीप क्षीरसागर निवडून आले. तसंच आष्टी पाटोदा विधानसभेतही ओबीसी मतदारांनी भीमराव धोंडेंना साथ दिल्यामुळे जरांगे समर्थकांनी सुरेश धसांना झुकतं माप दिलं. केज मतदारसंघातही नमिता मुंदडा यांना टफ फाईट देण्यात आली, तर गेवराईतल्या मराठा समाजाने विजयसिंह पंडित यांना साथ दिली. सस्पेन्स राहिला तो फक्त परळीचा, कारण परळीत धनंजय मुंडेंच्या विरोधात मराठा उमेदवार असतानाही जरांगेंनी परळीकडे जाणं टाळलं. हा खरंच धनंजय मुंडे आणि जरांगे यांच्यातला भेटीचा परिणाम होता का, याबाबत ठोस दावा करणं सध्या तरी शक्य नाही. मात्र तेव्हाची राजकीय परिस्थिती काही प्रश्नांची उत्तरं देऊन जाते. तर सध्याची राजकीय परिस्थिती काही गोष्टींचा खुलासा उशिरा का होईना करण्याची वेळ आणते. जरांगे आणि धनंजय मुंडेंच्या भेटीच्या या इनसाइड स्टोरीबाबत तुमची मतं, तुमचं विश्लेषण कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.